इस वक्त मैं Mumbai Maharashtra Azad Maidan में हूँ। उपघोषणा व जन आंदोलन महाराष्ट्रातील सर्व शेतकरी व कर्जदारांच्या विनंती। तो हम यहाँ पे जो है इन लोगों से बातचीत करूँगा और किस बेसिक पे यहाँ पे यहाँ पे जो कर्जदार के उनकी मुक्ति मिलेगी।
मी संगीता सुधाकर तिडके, देडगाववरून आलेले आहे, ने नेवासा तालुका, अहमदनगर. आम्ही सर्व शेतकरी वेगवेगळ्या तालुक्यातून आलेलो आहेत महाराष्ट्रभरातून. तर आम्ही जे बँकांचे जे भ्रष्टाचार चालू आहे, तर अ, त्याच्या विरोधात आंदोलन करत आहोत. आज आमचा तिसरा दिवस आहे येथे. तर अ, जे बँकांची लूटमार चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या अ, जे त्यांनी अ, लूटमार चालू ठेवलेली आहे, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय. तर शेतकऱ्यांना बँकांनी कसं फसवलं आणि त्यांच्या उतार्यावरती बोजा कसा चढवला, तर याच्या अ, विषयी आम्ही इथं आंदोलन करतोय. तर त्यांनी अ, जे फायनान्स कंपन्या आहेत, उदाहरणार्थ मोतीलाल ओसवाल, यू एस बी, अशा भरपूर अशा फायनान्स कंपन्या आहेत की त्यांनी आपल्याला पी एम आवास योजनेचा लालच दाखवून शेतकऱ्यांना कर्ज दिलेत आणि आता नंतर ती योजना तर नाहीच दिली आहे, परंतु त्यांना नंतर त्यांच्या शेतीवरती बोजा चढवून त्यांना जप्तीची वगैरे नोटीस काढून त्यांची फसवणूक करताय, पिळवणूक करताय. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी अ, दहा दहा बारा बारा लाख रुपये घेऊन वीस वीस लाख रुपये भरूनसुद्धा अजून त्यांच्याकडून ते वीस बावीस लाख रुपये मागतात, तर हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजेत. तर ह्याच्यासाठी आज आम्ही आंदोलनासाठी इथं उपस्थित आहोत. मोतीलाल ओसवाल, मोतीलाल ओसवाल, मोतीलाल ओसवाल. बँकेचे घोटाळे, बँकेचे घोटाळे, बँकेचे घोटाळे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.